आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Kaij तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील तपासाला वेग आला आहे. या प्रकरणात रोज नवीन अपडेट समोर येत आहेत. या प्रकरणाचे राजकीय कनेक्शन असून याचा मास्टरमाइंड मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड असून सध्या तो फरार आहे. वाल्मिक कराड रोज 1 कोटी रुपये घेऊन जायचा, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार उत्तमराव जानकर यांनी केला. उत्तम जानकर म्हणाले, धनंजय मुंडे यांचा करता करविता आहे. या सगळ्या प्रकरणामागे ज्याने ताकद दिली तो तेवढाच मोठा गुन्हेगार आहे. राजकीय वरदहस्त असल्याशिवाय इतक्या खंडणी, मारामारी, खून शक्य नाही. रोज 1 कोटी घेतल्याशिवाय हा वाल्मिक कराड झोपत नव्हता, हे बीडच्या सर्व लोकांना माहिती आहे. 1 कोटीला एखादा हजार जरी कमी असेल तरी कोणाचे हातपाय मोडून खून कर आणि पैसे घेऊन ये असं सांगायचा. 1 कोटीला लाखभर कमी असेल तरी वाल्मिकला झोप लागत नव्हती. हा प्रकार राज्यामध्ये घडतोय. हा प्रकार एका दिवसात घडलेला नाही. राजकीय वरदहस्त असल्याशिवाय एवढे होणारच नाही, असेही जानकर म्हणाले. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या वेळी मारहाण केलेला व्हिडिओ सीआयडीच्या हाती लागला आहे. आरोपी सुदर्शन घुले यांच्या मोबाईलमधील व्हिडिओ सीआयडीच्या हाती लागल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. हत्या करून फरार होताना गाडी सोडून फरार आरोपी निघून गेले. यावेळी पोलिसांनी स्कॉर्पिओ ताब्यात घेतली. त्यात दोन मोबाईल आढळून आले. सुदर्शन घुले आणि आणखी एका आरोपीचा मोबाईल सापडला. यात महत्वाचे पुरावे सीआयडीच्या हाती लागले आहेत. आरोपीच्या मोबाईलमधून हत्येच्या वेळी 16 कॉल एका वरिष्ठ नेत्याला करण्यात आले होते. देशमुख हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये मूकमोर्चा काढण्यात आला. एकीकडे राज्यातून या हत्येवरून संतापाची लाट उसळली आहे. मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेल्या वाल्मिक कराडला या प्रकरणात अटक करण्याची मागणी सर्वपक्षीय नेत्यांनी केली. वाल्मिक कराड सध्या फरार असून सध्या सीआयडी आणि पोलीस त्याच्या मार्गावर आहे. सध्या सीआयडी आणि पोलीस त्याच्या मागावर आहेत.